नमस्कार, Apale Jagच्या या चॅनलवरून मी वसंत आपटे. श्रोते हो, गेल्या दोन तीन दिवसामध्ये आपले पंतप्रधान जपान आणि चीनला जाऊन आले आणि चीनला जी परिषद झालेली होती, शांघाय परिषद म्हणतात, तिथे पुतीन रशियाचे, शी जिनपिंग हे चीनचे, हे दोन महासत्ता आपल्या बाजूला बऱ्यापैकी वळवण्यात ते यशस्वी झाले. आता चीन जितका विश्वासार्ह आहे त्याच्यापेक्षा कमी विश्वासार्ह म्हणता येईल असं अमेरिका आहे. अमेरिकेनं तर जो दंगा चालवला आहे सध्या त्यांच्या राष्ट्राध्यक्षाने ट्रम्पनी, त्याच्यावरती काय ते बोलतात, घटकेत फिरतात, त्यांच्या देशात त्यांना किती विरोध आहे, काय चाललं आहे. सकाळी म्हणतात पंचवीस टक्के, संध्याकाळी म्हणतात पन्नास टक्के, भारतावर आता शंभर टक्के लावू, इतर देशांवर इतका लावू, चीनवर दोनशे टक्के लावू. या सगळ्याचा दुष्परिणाम त्यांनाही आणि त्यांच्या जनतेलाही भोगावा लागणारच आहे, त्याच्यामध्ये काय वादच नाही. परंतु भारतावरती जर दादागिरी करायची असेल तर तेल म्हणा किंवा टॅरिफ म्हणा किंवा प्रत्यक्ष युद्ध म्हणा, ही साधनं काही उपयोगी नाही आहेत. मग सगळ्यात मोठं साधन उपयोगी कोणतं, तर जातीयवाद पेरून जातीन जातींमध्ये परस्पर लावून देण्याचं काम जे आहे ते साधन भारतामध्ये सगळ्यात यशस्वी ठरतं असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही. आज आपल्याला बघतो आपण अनेक आंदोलनं जी चाललेली आहेत त्याच्यामध्ये जातीयवाद कितीतरी दिसतोय आपल्याला. अलीकडच्या काळामध्ये जातीयवाद प्रचंड वाढला या दहावीस वर्षामध्ये आणि एक जाती जातीमध्ये, मग ते ओबीसी असतील, मग ते बी सी असतील, मग ते मराठा, मग ते ब्राह्मण विरुद्ध अमुक तमुक काय, ह्यामध्ये फाटाफूट एवढी झाली की आपल्या देशाचं नुकसान होतंय हे ह्यातल्या कोणालाच काही कळेना असं झालं. हा सगळा विषय आत्ता बोलायचं कारण असं की ट्रम्पनं टॅरिफ वाढवण्याचा फार उपयोग होत नाही आहे आणि चीनमध्ये ह्या दोन्ही तिन्ही महासत्ता एकत्र यायला लागल्या आहेत म्हटल्यानंतर भारताचा पराभव करण्यासाठी एक वेगळं शस्त्र म्हणून जातीयवादाचा उल्लेख सुरू केलेला आहे. पीटर नवारो हा ट्रम्प सरकारमध्ये असलेला मोठा सल्लागार, त्यांच्या मंत्रिमंडळातला एक असं म्हटलं तरी चालेल, तर त्यानं एक पिल्लू सोडून दिलं आहे की भारतामध्ये जो रशियाकडून ते तेल खरेदी करतायत तो खरं म्हणजे आक्षेपार्ह गुन्हाच आहे असं म्हटलं तरी चालेल असं त्यांच्या मतानं. पण याच्यामध्ये जो नफेखोरी चाललेली आहे तो रशियाकडून तेल खरेदी करतो, कच्चं तेल, आणि पक्कं करून म्हणजे शुद्ध करून ते इतरांना विकतो आणि ह्यात प्रचंड नफा कमावतो. आणि तो नफा मोदींच्यावर आमचा आक्षेप नाही आहे, परंतु तिथले काही ब्राह्मण लोक जे आहेत व्यापारी ते कमावत आहेत आणि त्यांच्या ताब्यात हे सगळं असल्यामुळं तेल उद्योग हा आता ते कमवायला लागलेत नफा, असं त्यांनी एक दिली सोडून. आता एवढा मोठा तेल व्यापारी रशियाकडनं खरेदी करून शुद्ध करून ते परदेशामध्ये पाठवतो, एवढा मोठा ब्राह्मण व्यापारी किंवा ब्राह्मण उद्योजक कोण आहे हे आपल्याला तरी काय माहिती नाही, तुम्हाला आम्हाला तर माहीतच नाही. पण अमेरिकेनं ह्याचा उल्लेख करून भारतातले ब्राह्मण लोक या प्रकारानं नफेखोरी करतायत आणि त्याचा आम्हाला त्रास होतोय असलं काहीतरी तो बडबडला आहे. म्हणजे हे ते मध्यंतरी जॉर्ज सोरोस हे जे प्रकरण ऐकलं आपण, म्हणजे भारतामध्ये या प्रकारची दुही माजवणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे असं परराष्ट्रांना आता वाटायला लागले. मित्र हो, याच्यामध्ये आपल्याला केवढा धोका दिसतोय तुम्हाला कल्पना आहे का? आत्ता जे चाललेलं आंदोलन आहे मुंबईमध्ये त्याच्यामध्ये कितीतरी वेळा ब्राह्मणाचेच उल्लेख झालेले आहेत. तो एक मुख्यमंत्री ब्राह्मण आहे तर त्याच्यावरती जे लावून धरलेलं आहे की सगळ्यांना ते काय चाललंय ते समजेना. मग त्याला कोणी घटना मानत नाही, पोलीस मानत नाही, सरकार मानत नाही, काय कशाचा काय मेळ नाही आहे. पण हे आंदोलन चाललंय आणि सगळे जीव खालवर करून ते काय होतंय काय होतंय चाललंय एवढं खरं आहे. त्यांच्या प्रश्नाबद्दल कोणाला सहानुभूती नाही असं नाहीच आहे. सरकारही म्हणतंय, लोकही म्हणतायत, जनताही म्हणते, सगळे म्हणतात की बाबा यांचा प्रश्न खरा आहे, मराठवाड्यात शेतकऱ्यांची दुर्दशा आहे वगैरे वगैरे खरं आहे, परंतु सोडवण्याचा काही मार्ग तो आहे का? त्याच्यासाठी तर लोकसभा असते, त्याच्यासाठी ग्रामपंचायत असते, त्याच्यासाठी ब मधल्या जिल्हा परिषदा वगैरे असतात. लोकांचे प्रश्न घेऊन तिथं मांडले पाहिजे, चर्चा केली पाहिजे, योग्य मार्ग निवडला पाहिजे, वस्तुस्थिती समजावून घेतली पाहिजे. यातलं काही न होता एकदम धाडदिशी लाख लाख लोक त्याच्यात घुसवायचे. आणि माझा मुद्दा आंदोलन कसं करावं याच्याबद्दल नाहीच आहे. आंदोलन करणं हा तर लोकशाहीनं दिलेला अधिकारच आहे. म्हणजे त्यामध्ये आपल्या पूर्वजांनीसुद्धा जेव्हा लोकशाही आणि याच्यावरती चिंतन मांडलं तेव्हा आंदोलन हा लोकशाहीनं दिलेला एक अधिकारच आहे असंच मांडलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तर ते जागृतीचं निदर्शक आहे असं म्हटलंय, लोकांच्यामध्ये असलेल्या जागृतीचं. पण ही जागृती म्हणजे वेगळीच काहीतरी सुरू झाली. आता मला मुख्य मुद्दा मांडायचा तो हा की अमेरिकेला ही सगळी दुफळी आणि हा सगळा जातीयवाद नेमका समजून आलेला आहे आणि त्यांनी हे अस्त्र, हे क्षेपणास्त्रच म्हणूया, तिथं बसून भारतावरती सोडलेलं आहे की तेलाचा व्यापार रशियाकडनं खरेदी करून शुद्धीकरण करून तो देश इतर जगाला पाठवण्याचा उद्योग हे भारतातले आम्ही ऐकत होतो की तो बी पी सी एल म्हणजे भारत पेट्रोलियम वगैरे किंवा इंडियन ऑइल ह्या अशा तेल कंपन्या त्या असतील किंवा सरकार त्यांना खरेदी करून देत असतील, ह्याच्यात कोणीतरी ब्राह्मण आहे असं काय आम्हाला माहीत नाही. भले तो अंबानी, अडाणी हे जे सारखे नावं आमचे थोर राहुल गांधी ज्येष्ठ नेते हे जे सगळे सारखे ते दोन ए म्हणतात वगैरे, ह्यातलंही कोणी ब्राह्मण आहे असं मला तरी माहीत नाही. आता हे नेमके कोण ब्राह्मण आहेत बिचारा, मी जे असलो तरी मी तर काही त्यात नाही आहे बरं का, मी काही रशियाकडनं तेल वगैरे खरेदी केलेली नाही आहे किंवा आपल्या इथल्या प महाराष्ट्रातला कोणीतरी चिटूपुटू जोशी कुलकर्णी असेल असंही काय मला वाटत नाही. आता हे ब्राह्मण कोण आहेत हे त्या बिचाऱ्या ते कोण पीटर नवारो त्यालाच माहिती, त्यानं हे का फुसकं सोडली आणि याच्या विरुद्ध आता भारतामध्ये पुन्हा पेटेल.
की आता हे हिंदू धर्म, मग ते ब्राह्मण, मग ते अमुक तमुक सुरू होईल. हा किती सोपा मार्ग आहे ना, एक काडी टाकून दिली की आपल्या इथं पेटतंय हे त्यांना माहिती आहे. आणि प्रत्यक्षात त्या टॅरिफचं युद्ध किंवा आयात निर्यातीचं युद्ध, अर्थव्यवस्थेचं युद्ध, कारखानदारीचं, हा सगळ्याच्या ताकदीवरती भारत देश उभा राहतोय आणि पुढं जातोय. म्हटलं जपान त्याच्यासाठी सहकार्य करायला तयार आहे, रशिया तयार करायला, चीनसुद्धा कधी नव्हे तेवढा मऊ आलेला दिसतोय. मग तो अमेरिकेच्या स्पर्धेच्या निमित्तानं का होईना पण आपल्याशी सरळ वागायला लागेल. क त्यानं तर शांततेच्या मार्गानं प्रश्न सोडवले पाहिजेत, दहशतवादाचा निषेध केला पाहिजे वगैरे अशी भाषा चीननं सुरू करावी, हेही काही कमी नव्हे ना. पण ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी थोडं यश येणार आहे आणि अमेरिकेच्या विरुद्ध हे रशिया, चीन, भारत एकत्र येत आहेत म्हटलं की भारताला त्यातून फोडण्याचा उद्योग जो आहे तो अमेरिकेने ह्यातनं बरोबर साधायचा असा विषय केलेला असावा. आणि त्यांना ही गोची माहिती झालेली असणार की भारतामध्ये जातीयवादाचं विष पेरलं की सगळ्या गोष्टी सोप्या होतात, भारत आपाप खाली येतो, आपसात भांडतात, नामशेष होतात, पण त्यांना उभं राहायची ताकद राहत नाही. हे अमेरिकेला माहिती असल्यामुळं त्यांनी हे पिल्लू दिलं सोडून. मला पानिपतच्या युद्धातली एक कथा आठवली की पानिपतचं युद्ध म्हणे सतराशे एकसष्ट साली जे झालं मराठे आणि अब्दालीच्या मध्ये, तर तो मराठ्यांच्या फौजा म्हणे ताकदवार होत्या, भारत त्यांनी जवळजवळ पादाक्रांत केलेला होता. पण अहमदशाह अब्दाली पानिपतजवळ जेव्हा गाठ पडायची ठरली होती त्यावेळेला मराठ्यांच्या छावण्या पडलेल्या होत्या. आता मराठा म्हणजे त्यात काय हे लगेच ते कुळवाडी का ते काय काय म्हणतात त्याला कुणबी मराठा होते का क्षत्रिय मराठा होते का ते असला काय माझा विषय नाही बरं का. ते त्या काळाच्या राज्य करणारे मराठे होते, म्हणजे महाराष्ट्रातले लोक होते. त्यामध्ये पेशवेच होते प्रामुख्यानं स सगळ्यात आघाडीवरती, आणि त्याच्यामध्ये होळकर होते, शिंदे होते, सगळे होते. तर हे सगळे पानिपतावर गेल्यानंतर म्हणे त्यांच्या ज्या छावण्या पडलेल्या होत्या त्या संध्याकाळची वेळ होती आणि अब्दाली तिथं निरीख निरीक्षण करायला म्हणून त्याच्या बाजूच्या छावणीच्या उंचावरती चढून ती छावणी मराठ्यांची बघत होता की उद्याला या लोकांशी आपल्याला चार हात दोन हात करायचेत. तिथं बघतोय तर अनेक धुराचे लोट वरती चढत होते म्हणे, आणि चुली पेटलेल्या होत्या आणि स्वयंपाक चाललेला होता छावणीमधल्या सैनिकांसाठी. आणि मग इतक्या चुली कशा काय पेटल्यात, ह्या एका जागी स्वयंपाक होत नाही का वगैरे असं त्यानं विचारलं. तर त्यांनी सांगितलं म्हणे नाही नाही, इथं एकत्र स्वयंपाक होत नाही, ह्या जातीवार प्रत्येकाचा मुदपाकखाना आणि प्रत्येकाचं स्वयंपाकघर वेगळं आहे, त्यामुळे ते एकमेकाच्या हातचं जेवत नाहीत. आता ही गोष्ट खरी का खोटी काल्पनिक आहे मला माहीत नाही, बहुतेक ही थापच असेल, पण आहे, आपण ती सध्या आपल्या विषयापुरती खरी धरूया. आणि मग म्हणे ते चुली इतक्या लोकांच्या वेगवेगळ्या पेटल्या आणि स्वयंपाकसुद्धा वेगळा होतो असं म्हटल्यानंतर म्हणे अब्दाली म्हणला की एवढा जर भेदाभेद असेल तर आपण ही लढाई शत्रूच्या विरोधात जिंकू. अर्थात जिंकू म्हणजे इतक्या सहजी त्याला तो विजय मिळालेला नाही, थोडं दुर्दैवाचा भारतीय लोकांच्या किंवा मराठ्यांच्या दुर्दैवाचा तो प्रकार होता, वादळ सुटलं ते उलट्या दिशेनं होतं आणि त्यामुळे तो पराभव झाला वगैरे वगैरे.
विषय तो नाही आहे, अब्दालीचे हे उद्गार विशेष आहेत. अब्दाली जो म्हणाला की सैन्यामध्ये जर या प्रकारानं इतक्या भेदाभेद असेल तर आपल्याला ही लढाई सोपी आहे. मला वाटते अमेरिकेनं आज तोच विचार केला असेल की इथल्या जाती जातीमध्ये पेटवण्याचं काम जर सोपं असेल तर तेच केलेलं बरं ना. ते टॅरिफ युद्ध आणि ती नौका पाठवा आणि ते आरमार पाठवा आणि लष्कर पाठवा आणि ते ए आयचा उपयोग करा, क्षेपणास्त्र डागा कशाला पाहिजे? अरे तुझे ब्राह्मण तू कशाला ते ह्यातलं खातोस? कारण दुसरं महायुद्ध याचं जे अठराशे सत्तावन्नचं युद्ध झालं तेव्हाही तसंच आहे. अरे तुम्ही ती ज चरबी खाणार काय, ती काडतुसाची तोंडानं सोडणार काय, तुम्ही ते हे खाणार काय, असं म्हटल्यानंतर माणसं पिसाळली. आणि ही पिसाळ पिसाळायला कारण काय तर ते क काडतुसाची चरबी. म्हणजे जातीयवाद आपल्यात इतका भिनलेला आहे की शत्रूला त्याचा फायदा होऊ लागलेला आहे, आपल्याला तोटा होणार आहे. आता तरी आपण शहाणं व्हायला पाहिजे. म्हणजे मला एकदा असं वाटलं की त्या पीटर नवारोनं उल्लेख केला की ब्राह्मण कोणीतरी व्यापारी एवढं मोठं काम करतोय आणि आमची तक्रार मोदीबद्दल नाही आहे पण ह्या ब्राह्मणांचा चावटपणा आहे. मला वाटलं की ब्राह्मणांना एवढी जरी शाबासकी दिली की एवढा मोठा उद्योग ते करत असतील तर काय हरकत नाही, ब्राह्मणांचं अभिनंदनच करावं का काय. पण अभिनंदन करताना दुसरी गोष्ट अशी घडली आहे की ह्यांनी आमच्या दुर्बलतेचा फायदा, जातीय विभागणीचा फायदा उचलायचं ठरवलेलं दिसतंय आणि ते आपल्या विरुद्ध शस्त्र म्हणून ते उद्याला वापरू पाहतायत. भारतामध्ये जातीयवादावरती अशी दुफळी माजणं हे परवडणार नाही. अमेरिकेचे हे शस्त्र, त्या जॉर्ज सोरोसचं शस्त्र, बांगलादेशमध्ये काय घडलं ते आपल्याला माहिती आहे. हे आपल्याला निदान आता कळलं पाहिजे. शहाण्या सुरत्या लोकांनी याच्यावरती विचार करून वेळेलाच याच्यावर प्रचाराची आणि सगळ्या विचारविनिमयाची एक लढाई सुरूच केली पाहिजे की ह्या जातीयवाद गाडल्याशिवाय भारत वर येऊ शकत नाही. नाहीतर अमेरिका हे असले काहीतरी फुसक्या सोडेल, आपण त्याच्याविरुद्ध लगेच दंगा सुरू करू, लगेच ते कोण ब्राह्मण आहे शोधून काढा, हा ब्राह्मणच आहे, तो ब्राह्मणच आहे, म्हणूनच ते देवेंद्र फडणवीस, म्हणूनच ते अमो, असलं सुरू झालं. ते मोदींची जात कुठली, त्यांचं शिक्षण कुठलं, हे आता बाद झालं. हे असलं काहीतरी करत बसण्यानं शत्रूच्या हाती आपण एक मोठं शस्त्र देतोय, एवढं तरी भान ठेवूया आणि असले उद्योग, असला जातीयवाद गाडून टाकूया. भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि शेवटी काय होतं की नघडो कोणाही जीवाचा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुकारामानं शेवटची ओळ अशी म्हणली आहे, तुका म्हणे एका देहाचे अवयव सुखदुःख जीव भोग पावे. म्हणजे शेवटी जो ज जीव आहे, राष्ट्राचा आत्मा आहे, त्याला भोगावं लागणार. हे हे एका अवयवाचं काहीतरी दुखणं जर असेल, बोटाचं असेल किंवा पोटाचं असेल किंवा डोक्याचं असेल, ते दुखणं जीवाला भोगावं लागतं. या जातीयवाद्यांमध्ये कोण लहान आणि कोण मोठा हे जर आपण करत बसलो तर राष्ट्राच्या आत्म्याला ते भोगावं लागेल, शरीराला, राष्ट्राच्या शरीराला भोगावं लागेल. हे लक्षात ठेवून हा जातीयवाद कमीत कमी कसा होईल, गाडता कसा येईल हे पाहावं. अमेरिकेच्या हाती हे कोलीत ही असली शत्रूच्या हाती देऊ नयेत, एवढंच मला वाटतंय. पीटर नवारोच्या ह्या उद्गाराचा मी तर निषेधच करतो, परंतु आपल्याही सर्वांचा हा निषेध व्यक्त झाला पाहिजे आणि ह्या जातीयवादाच्या आहारी आपण जाऊन दुसऱ्याच्या हाती हे कोलीत देता कामा नये, एवढंच मला वाटतंय. आपणही सावध व्हा, वेळच्या वेळी ह्या गोष्टी सर्वांना समजावून सांगा. हा व्हिडिओ अवश्य अनेकांच्याकडे पाठवा. धन्यवाद.